या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पेपर डोसा करून दाखवणार आहे. अतिशय जाळीदार आणि आपल्याला कोणतीच पूर्वतयारी करायची नाही आहे. वेळेवरच तुम्ही डाळ तांदूळचा वापर करा आणि वेळेवरच तुम्ही हा डोसा करा. अतिशय क्रिस्पी आणि पापडसारखा होणार आहे आणि hotel sarkha होणार आहे. पूर्ण रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगणार आहे, त्याचप्रमाणे तुम्ही हा डोसा करा, नक्की तुम्हाला हा डोसा जमेल. हॅलो नमस्कार, अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं आज खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला instant dosa करून दाखवणार आहे, परंतु instant dosa म्हणजे रव्याचा डोसा नाही, परंतु डाळ आणि तांदूळ भिजवायचे नाही किंवा त्याला आंबवण्याचे सुद्धा नाही, तर लगेच आपण धुवायचे, डाळ तांदूळ धुवायचे आणि लगेच त्याचा आपण डोसा करायचा. हा instant dosa आहे, अतिशय पेपरसारखा कुरकुरीत असा डोसा होतो. आणि त्याच्यासोबतच मी तुम्हाला सांबारसुद्धा करून दाखवणार आहे. सांबार अतिशय टेस्टी आणि हॉटेलमध्ये मिळतो तशा प्रकारे आज मी तुम्हाला सांबार करून दाखवणार आहे आणि बटाट्याची भाजी. चला आता आपण कोणताही वेळ न करता आता आपण किचनमध्ये जायचं आणि रेसिपीला सुरुवात करायची. सांबार करण्यासाठी आपल्याला इथे तुरीच्या डाळीचा वापर करणार आहे, बाकी कोणतीच डाळ मी वापरणार नाही. आणि तुरीची डाळ मी कोणतीच पाण्याने भिजवली नाही, पूर्वतयारी नाही केली. लगेच आपल्याला भिजवायची, धुवायची आणि लगेच आपल्याला कुकरमध्ये टाकायची आहे. आता कुकरमध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये मी फक्त काय टाकणार आहे, हळद टाकणार आहे आणि पाणी टाकणार आहे. पाणी थोडं तुम्ही जास्त टाकलं तरी चालेल, कारण आपल्याला सांबार हा पातळ करायचा आहे, पण मी इतकं पाणी टाकलेलं आहे. आणि आपल्याला गॅसवर हा कुकर ठेवायचा आहे आणि चार ते पाच चांगल्या शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता एकीकडे डाळीचा कुकर मांडलेला आहे, तर दुसरीकडे मी बटाटेसुद्धा तसेच लावणार आहे. बटाटे मी दुसऱ्या कुकरमध्ये लावणार आहे. इथे बटाटे मी पाच ते सहा बटाट्याचा वापर केलेला आहे, परंतु मधातून चिरलेले आहे. आणि यालासुद्धा आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आणि नंतर आणि कुकर आपले आता झालेले आहे, पण मी तुम्हाला आता सुरुवातीला सांबार करून दाखवणार आहे. तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी टाकायची, जिरं टाकायचं आणि आपल्याला कांदे टाकायचे आहे. कांदा इथे एक कांदा घेतलेला आहे आणि त्याला थोडं बारीक चिरायचं आपल्याला, नाहीतर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हा कांदा टाकू शकता, परंतु मी फोडणीमध्ये हा कांदा टाकलेला आहे. त्याला थोडा ट्रान्सफर होऊ द्यायचा आणि त्याच्यामध्ये मी फक्त वांगे वापरलेले आहे. तुम्ही इतर भाज्या वापरू शकता किंवा काही नाही टाकलं तरी चालेल. इथे भरपूर प्रमाणामध्ये मी दोन ते तीन चमच सांबार मसाला टाकलेला आहे फोडणीमध्ये आणि नंतर एक चम्मच चवीला लागेल तसं आपल्याला तिखट वापरायचं आहे. आता सांबार मसाला फार तिखट असतो आणि वरणाचं जे वरचं पाणी होतं ना, ते वरचं पाणी मी टाकलेलं आहे आणि पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे त्याला, तोपर्यंत तेल सुटत नाही. नंतर पूर्ण वरण आपल्याला टाकून द्यायचं आहे.
आणि परत त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला कितपर्यंत पातळ करायला पाहिजे तसं तुम्ही त्यामध्ये पाणी टाका आणि नंतर इथे चिंचेचं पाणी टाकायचं. चिंच आपल्याला पहिले भिजून घ्यायची आहे, नंतर आपल्याला त्याचं पाणी करून टाकायचं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि उकळायला ठेवायचं आहे. आता एका साईडला मी सांबार ठेवलेला आहे उकळायला. आता दुसऱ्या कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि जिरं टाकायचं थोडंसं आणि उभा कांदा चिरायचा. आता इथे मोठे दोन कांदे चिरलेले आहे. इथे बटाट्याची सुकी भाजी करून दाखवणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं अद्रक आणि लसण याची पेस्ट टाकायची आणि कांदा लवकर व्हायला हवा म्हणून मी थोडंसं त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, म्हणजे कांदा कसा लवकर होऊन जातो. थोडा आपल्याला होऊ द्यायचा आहे, जास्त आपल्याला करपून घ्यायचा नाही कांदा इथे. आणि एका साईडला आपल्याला वरणसुद्धा सॉरी सांबारसुद्धा आपल्याला बघायचा आहे. आता इथे हिरवी मिरचीची पेस्ट वापरलेली आहे. हिरवी मिरच्या मी चार ते पाच अशा हिरवी मिरची वापरलेली आहे, त्याची पेस्ट टाकायची. हळद टाकायची आपल्याला, बाकी आपल्याला त्यामध्ये तिखट टाकायचं नाही कारण इथे आपल्याला पिवळी भाजी करायची आहे बटाट्याची. आणि नंतर उकडलेले बटाटे आपल्याला त्याची साल काढून कुस्करून आपल्याला टाकायचं आहे. परत त्यामध्ये मी थोडं मीठ टाकलेलं आहे आणि चांगली एक वाफ येऊ द्यायची आणि शेवटी त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर पेरायचं आहे. इथे आपली सुंदरपैकी अशी बटाट्याची भाजी झालेली आहे, हॉटेलात मिळते त्याप्रमाणे. आता इथे मात्र मी तुम्हाला तांदूळ किती घ्यायचे, आता डोशाचं प्रमाण कसं आहे, तीन वाटी जर तांदूळ असेल ना तर तुम्ही एक वाटी उडदाची डाळ घ्यायची असं प्रमाण आहे. आता मी तुम्हाला तसं प्रमाण दाखवत आहे. कोणतीही एका वाटीने माप घ्यायचं आपल्याला. तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे, तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता. आणि एक वाटी इथे मी उडदाचा सोला घेतलेला आहे आणि आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचा आहे. दोन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. नंतर लगेच आपल्याला काय करायचं, मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचं. आता इथे मी अर्धी डाळ टाकलेली आहे, डाळ तांदूळ, कारण पूर्ण डाळ मावणार नाही म्हणून अर्धी त्यामध्ये टाकलेली आहे. आणि एक वेळा असंच फिरून घेणार आहे, काही न टाकता आपल्याला असंच फिरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही लगेच त्यामध्ये पाणी टाकू शकता. नंतर त्यामध्ये मी काय टाकलेलं आहे, एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि एक वाटी आपल्याला दही टाकायचं आहे. दही मात्र आपल्याला आंबट घ्या तुम्ही दही, तरच तुमचा डोसा चांगला होतो, कारण हा instant dosa आहे म्हणून. आणि नंतर आपल्याला फिरून घ्यायचं आहे. जर लागत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडं पाणी परत त्यामध्ये टाकू शकता. आता पूर्ण फिरून घ्यायचं आणि आपल्याला असं बारीक असं सॉफ्ट असं आपल्याला करायचं आहे. बघा मी दाखवते, इतकं सॉफ्ट झालेलं आहे हाताला. पण डोशाचं बॅटर करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे.
आणि थोडंसं मिक्सरच्या पॉटमध्ये थोडं पाणी टाकायचं, खूप आपल्याला घट्टही करायचं नाही, खूप पातळ करायचं नाही. आणि दहा मिनटं तुम्ही झाकून ठेवू शकता किंवा तुम्ही लगेच करू शकता. बघा इथपर्यंत आपलं असं छान पातळ झालेलं आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आणि सोडा टाकायचं. इथे मात्र इनोचा वापर करायचा नाही, सोड्याचा वापर करा आणि पूर्ण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं डोश्याचं बॅटर झालेलं आहे. निर्लेपचा तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि गरम झाल्यानंतर त्यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे थंड करायचं. पाणी टाकल्यानंतर थोडं मी तेल टाकलेलं आहे आणि परत पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला पूर्ण छान कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. नंतर मात्र आपल्याला त्यावर तेल टाकायचं नाही आणि वाटीच्या साहाय्यानेच आपल्याला डोसा करायचा आहे. हॉटेलमधले कसं जी वाटी असते ना अशी प्लेन घालून ती वाट त्या वाटीचा वापर करा. त्याच डायरेक्शननी आपल्याला डोसा टाकायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला यावेळेस मीडियम ठेवायची, कमी ठेवायची आणि नंतर थोडा होत आला की लगेच आपल्याला तेल सोडायचं आहे. बघा किती सुंदर त्याला होल पडलेले आहे, इतका कुरकुरीत आणि छान. आणि नंतर काय होते, तो डोसा ॲटोमॅटिकच खालून असा वर येतो, असा क्रिस्पी आणि सुंदर असा डोसा झालेला आहे. बघा मी तुम्हाला दाखवत आहे त्याचप्रमाणे. आणि थोडा कडक झाला की लगेच आपण त्याला गोल फोड करून आपण काढून टाकायचा. आता तुम्हाला कितपर्यंत क्रिस्पी पाहिजे, कधी कोणाला नरम आवडतो त्याप्रमाणे तुम्ही हा डोसा करू शकता. पण मी तुम्हाला पेपर डोसा करून दाखवत आहे. आता एका साईडला वरण घेतलेलं आहे, सांबार घेतलेला आहे आणि बटाट्याची भाजी आणि डोसा ठेवलेला आहे. बघा जितका कडक होईल ना तितका इतका सुंदर होतो का तो तव्यावर सुद्धा असा गोल गोल फिरतो. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. प्रत्येक डोसा असाच झालेला आहे, कडक. आणि प्रत्येक तव्यावर प्रत्येक वेळेला तेल टाकायचं नाही, पाणी टाकायचं आणि कापडाने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आपल्याला डोसे करायचे आहे. बघा असा अद्दरसुद्धा आपण उचलू शकतो, इतके पातळ आणि सुंदर असे डोसे झालेले आहे. नक्की तुम्ही करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, इतरांना शेअर करा आणि अशा पद्धतीने तुम्ही प्रमाण घ्या आणि त्याच पद्धतीने तुम्ही डोसा करा, नक्की तुम्हाला जमेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.